मित्रो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बघणार आहोत. समाजामध्ये जे काही वाद असतात त्या वादाचं निरसन करणं आणि काही जे माहिती सत्य स्वरूपात जी प्राप्त झालेली आहे ती जनतेसमोर ठेवणं आणि एखाद्या विषयाचा गैरसमज दूर करणं गरजेचं असते आणि हे गैरसमज दूर करण्याचे काम या विवेचनातून होईल अशी मला अपेक्षा आहे. आता या विवेचनामध्ये आपण एक दोन तीन संदर्भ देणार आहोत. ते म्हणजे सार्वजनिक गणेश उत्सव जो पुण्यामध्ये सुरू झालेला होता तो कोणी सुरू केला, त्याचबरोबर त्याचा हेतू काय होता, त्यानंतर लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला केव्हा सुरुवात केली, त्याआधी भाऊसाहेब रंगारी यांनी केव्हा सुरुवात केली, या दोघांच्या संदर्भामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. या अगोदर भाऊसाहेब का अगोदर लोकमान्य टिळक, इतकाच तो संदर्भ आजच्या विवेचनाचा आहे. बाकीच्या सुरुवात कोण केली काय नाही यापेक्षा या दोघांनी पैकी कोण केली आणि कशी झाली हे आपण बघणार आहोत. काही जण म्हणतात ते अगोदर पण झाला होता, सोलापूरमध्ये पण झाला होता, त्या अगोदरही होत होता. आपण आज फक्त या दोघांपैकीचाच, दोघांच्या संदर्भाचा वाद आहे तितक्या पुरेतच बघू आणि याचेच पुरावे देऊन मी बोलणार आहे, माझ्या मताचं मी काही सांगणार नाही. तर विकिपीडिया विश्वकोशामध्ये याबद्दल काय मत आहे हे आपण आज बघूया. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती हा हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे असं विकिपीडियात नोंद आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी 1892 मध्ये या गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली आणि सार्वजनिक गणेशोत्सव इथे त्यांनी मुहूर्तमेढ रोवलेली आहे आणि ती मूर्ती ही त्यांनी स्वतः तयार केलेली होती, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हेतू आणि भाऊसाहेब रंगारी कोण आहेत हे देखील मी पुढे सांगणार आहे. परंतु ही मूर्तीमध्ये काय होतं, एक राक्षस दाखवलेला आहे, आजही ती मूर्ती आहे. तुम्ही पुण्यामध्ये जाऊन श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती पाहू शकता. तर एक राक्षस दाखवलेला आहे, त्यानंतर गणपती आहे, गणपती त्याच्यावर त्या राक्षसावर प्रहार करत आहे आणि त्यामागची भावना आहे की गणपती म्हणजे इथली जनता आणि तो राक्षस म्हणजे इथला इंग्रज, अशी एक प्रेरणा त्यांना द्यावी आणि लोकांमध्ये एक स्वातंत्र्याचं तेज निर्माण करावं, स्वातंत्र्य आंदोलनाबद्दल समाजाला एक जागरूक करावं, हा त्यामागे भाऊसाहेब रंगारी यांचा उल्लेख हेतू आहे. आणि ही आज जे इको फ्रेंडली गणपतीचा जे संदर्भ देतो ना, तर त्यांनी हा इको फ्रेंडलीच तयार केलं आहे. लाकडी आणि भुसा याचा वापर करून ही त्यांनी मूर्ती तयार केली आहे. ते इतके मूर्तिकार, चांगले मूर्तिकार होते. त्यांनी स्वतःचाच एक मूर्ती तयार केलेली आहे भाऊसाहेब रंगारी यांनी. तो मूर्तीसुद्धा आज आपल्याला पुण्यात बघायला भेटते. जसं आज आपण आपल्या स्वतःची सेल्फी काढतो ना, तशी त्यांनी एक मूर्ती स्वतःची तयार केलेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये क्रांतिकारी चळवळीमध्ये भाऊसाहेब रंगारी यांचा सक्रिय सहभाग होता आणि त्यांचा वाडा हा क्रांतिकारकाचं केंद्रही होतं. भाऊसाहेब रंगारी यांचं पूर्ण नाव भाऊ लक्ष्मण जावळे असं आहे. मग रंगारी नाव का पडलं हे देखील मी पुढं सांगेलच तुम्हाला. भाऊसाहेब रंगारी हे वैद्य होते आणि त्यांच्या घरामध्ये ते सेवा म्हणून, जनतेची सेवा म्हणून एक दवाखाना चालू होता आणि देशभरातून त्यांच्याकडे उपचारासाठी पीडित रुग्ण येत असत. खरं तर त्यांनी कोणते उपचार करत होते, कोणते औषधी वापरत होते याचाही इतिहास पुढे येणं गरजेचा आहे. खरं तर त्याचाही आपण शोध पाहू जमलं तर. <clears throat> तर कारण काही पारंपरिक जे काही गोष्टी आहेत, जे काही चांगल्या गोष्टी आहेत जगासमोर आल्या पाहिजे, त्यांचा उपयोग झाला पाहिजे. कारण देशभरातले लोक येत होते याचा अर्थ त्यांच्या उपचारामध्ये ताकद होतीच, पण त्यांनी कोणती औषधं देत होते याचा इतिहास समोर आणणं अतिशय गरजेचं आहे. भाऊसाहेब हे स्वतः अध्यात्मवादी आणि नवविचाराचे होते. नवविचाराचे म्हणजे काय, तर हे प्रतिगामी विचाराचे नव्हते, परंपरावादी विचाराचे ते नव्हते, असा त्याचा अर्थ होते. तत्कालीन काही लोक हे रूढीवादी, प्रतिगामी विचारसरणीचे, जातीवादाचं समर्थन करणारे, वर्णव्यवस्थेचे समर्थन करणारे होते. त्यामध्ये लोकमान्य टिळकांचा उल्लेख आपल्याला करता येऊ शकतो. आता भाऊसाहेब रंगारी यांचा जो वाडा आहे तो आज जो शनिवार वाडा आहे पुण्यामध्ये, तो शनिवार वाडाच्या पाठीमागचा भाग त्यांचा तिथे वाडा आहे. शालूकरांची बोळ म्हणून ती ओळखली जाते. आता तिथे शालू बनवण्याचं काम केलं जात होतं आणि ते शालू बनवण्याचा आणि त्या शालूला रंगवण्याचे काम त्या गल्लीमध्ये होत असे. आणि श्रीमंत भाऊसाहेब हे देखील भाऊसाहेबांचा शालू रंगवण्याचाही व्यवसाय होता.
आणि यावरूनच त्यांचा नाव रंगारी असं पडलेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता याच विकिपीडियामध्ये असं सांगण्यात आलं की ब्रिटिशच्या गुलामगिरीतून आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आपला, त्यांनी असं म्हटलेलं आहे, आपला समाज हा जाती धर्मामध्ये विभागलेला समाज एकत्र आला पाहिजे. कोणी म्हटलेलं आहे? भाऊसाहेब रंगारी. म्हणजे सगळे एकत्र आले पाहिजे असा उल्लेख या विचाराचे होते. आणि ज्यांच्याशी आपण तुलना करणार आहोत तर ते मात्र त्यांनी एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे लोकमान्य टिळकनी की जेव्हा इथं शिक्षण देण्याचं इंग्रज सरकार सुरू करत होते आणि त्या काळामध्ये लोकमान्य टिळक मात्र एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे, त्या उल्लेख आहे, आपण इंटरनेटवर तुम्ही लोकमान्य टिळकांच्या टाका, त्या लोकमान्य टिळकांच्या नावाखाली विकिपीडियामध्ये याचा उल्लेख येऊ शकतो. तर त्यावेळी ब्रिटिश सरकार शाळा उघडत होते आणि त्यावेळेस त्यांनी अस्पृश्यांना देखील शाळेमध्ये घेण्यास सुरुवात केली होती. टिळकांनी यास ब्रिटिश सरकारची गंभीर चूक असल्याचंही देखील म्हटलेलं आहे. कारण काय गंभीर चूक आहे? तर सार्वजनिक शाळेत महार आणि मांग जातीच्या मुलांना प्रवेश देण्याबद्दल टिळकांनी ब्रिटिश सरकारला इशारा दिला की महार आणि मांग मुले ब्राह्मण मुलाबरोबर बसल्याने हिंदू धर्म सुरक्षित राहणार नाही. संदर्भ विकिपीडिया. म्हणजे लोकमान्य टिळक हे कुठल्या विचारधारेचे होते. आणि त्यानंतर कुणबियांच्या संदर्भात त्यांनी एका ठिकाणी म्हटलंय की कुणबी हे त्यांचे वांशिक कौशल्य विसरतील, त्यांना जर गणित, भूगोल, इतिहास शिकवला तर. कुणबी जातीच्या मुलांनी आपला पारंपरिक शेती व्यवसाय करावा आणि शिक्षणापासून दूर राहावे, हे टिळक विचार मांडत होते. त्यावेळेस लोकमान्य टिळक असे विचार मांडत होते. त्या काळात इंग्रज शिक्षणाचा प्रसार आणि प्रसार करण्यासाठी मग्न होते. असं ज्याचे त्याचे विचार असतात. आता दुसरा संदर्भ की भाऊसाहेब मात्र नवे विचाराचे होते. आता हे याची सुरुवात कशा संदर्भात झाली हे आपण या ठिकाणी बघूया. भाऊसाहेब रंगारी यांनी त्यांचे स्नेही नानासाहेब खाजगीवाले, सरदार नानासाहेब खाजगीवाले यांच्याशी चर्चा केली आणि रंगारी आणि खाजगीवाले यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची ही चर्चा केली आणि ती कल्पना पुढे आली. ही गोष्ट ही विकिपीडियातच लिहिलेली आहे. रंगारी यांनी आपल्या वाड्यात मग एक सहकार्याची बैठक बोलवली. ही गणेशोत्सव सुरू करण्या अगोदर त्याला सार्वजनिक रूप द्यायचं आहे तेव्हा समाजाला सोबत घ्यावं लागते ना, वैयक्तिक करायचं असेल तर घ्यायची गरज नाही.
तर त्यांनी कोणाकोणाला बोलवलं होतं हे सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करताना? तर आपण बघा, महर्षी अण्णासाहेब पटवर्धन, बाळासाहेब नातू, गणपतराव घोटावडेकर, लखुशेठ दंताळे, बळवंत नारायण सातव, खंडोबा तरवडे, मामा हसबनीस, दगडूशेठ हलवाई आणि नानासाहेब पटवर्धन इतक्या इतक्या लोकांना आपल्या वाड्यामध्ये बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी बैठक घेतलेली होती. आणि या बैठकीतून मग चर्चा विनिमय झाला आणि मग त्या बैठकीमध्ये रंगारी यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याचा बेत आखला गेला. इथे एक सर्वांनी मिळून या ठिकाणी हा बेत आखला आणि 1892मध्ये रंगारीच्या नेतृत्वाखाली पुण्यात एकूण 3 गणपती बसवण्यात आले. पुढे ही गणपतीची संख्या, सार्वजनिक गणपतीची संख्या वाढत गेली, हे लक्षात ठेवा. सार्वजनिक गणपतीचं पुढं लोकमान्य टिळकांनी सुरू केलं, पुन्हा अनेकांनी सुरुवात केली ते. त्यामुळं 1892च्या नंतर जेव्हा 1892ला 3 झाले सार्वजनिक, त्यानंतर खूप पुन्हा सुरुवात झाली. आता तर तुम्ही बघू शकता काय काय गर्दी आहे. तर श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती म्हणजे कोणकोणते गणपती सुरुवातीला 3 होते, त्या 3 गणपतीचे नावं या ठिकाणी विकिपीडियामध्ये आहेत. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती, गणपतराव घोटावडेकर यांचा गणपती आणि नानासाहेब खाजगीवाले यांचा गणपती असे 3 गणपती बसवण्यात आले. 10 दिवसाच्या उत्सवानंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी ही मिरवणूकसुद्धा काढण्यात आली होती. आणि या मिरवणुकीला तुम्हाला सांगतो की या मिरवणुकीला लोकमान्य टिळक स्वतः आले, त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं की तुम्ही या, त्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं आणि त्यांना निमंत्रण दिल्यामुळे ते देखील या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. त्यावरून आपल्याला लक्षात येते की ही गोष्ट त्यांचे संबंध चांगलेच होते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं आपण नोंदवली पाहिजे की यांनी सुरुवात केली आणि हे 3 गणपतीचा आपण बघितला. आता हे बसवण्यात आले, हे 3 गणपतीले मिरवणूक होती, पण हे मिरवणुकीमध्ये काही कार्यक्रम होत असेल त्या या सार्वजनिक मिरवणुकी होतीच बरोबर, त्याचबरोबर एक जाधव, काशीनाथ जाधव यांचा सवाद्य एक मेळा सुद्धा याच कार्यक्रमात होत असे. कारण सार्वजनिक रूप द्यायचं म्हटल्यानंतर काही कार्यक्रम असतात, ते कार्यक्रमामध्ये काशीनाथ जाधव यांचा सवाद्य मेळाही या ठिकाणी होत असे. आणि या उत्सवाच्या माध्यमातून पुण्यातील जातीपंथामध्ये अडकलेला समाज या उत्सवाच्या माध्यमातून एकत्र येण्यास सुरुवात झाली.
आणि पुढे या सार्वजनिक उत्सवाचे स्वरूप वाढतच गेले, लक्षात गेले. आणि हे वाढत गेले, त्या वाढत गेलेल्याच्या मध्ये मात्र लोकमान्य टिळकांचं योगदान आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. संपूर्ण पुणे शहरातील सार्वजनिक गणेशोत्सवाचे नियोजन त्या काळी भाऊसाहेबांच्या वाड्यात व्हायचे, ही देखील नोंद विकिपीडियामध्ये आहे. म्हणजे त्या काळामध्ये मग त्यांनी जेव्हा सुरू केले, पहिल्यांदा 3 झाले, पुन्हा काही वाढले, तर त्या सर्व यांचं नियोजन, गणेशोत्सवाचं नियोजन हे भाऊसाहेबांच्या वाड्यातून व्हायचं. त्यानंतर काशीनाथ बुवा ठक्कूजी जाधव जे त्यांच्याकडे जे मित्र, त्यांचे स्नेही, त्यांचं जवळचं जे काही नातं होतं, त्यावरून ते सुद्धा यामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देत. नवीन स्थापन होणाऱ्या मंडळांना मार्गदर्शन करणे इत्यादी या कारभार पाहणेचं काम देखील श्री काशीनाथ बुवा ठक्कूजी जाधव हे करत होते. तर आता हे सगळं असताना 1892ला यांनी ही सुरुवात केली. त्याचं स्वरूप काय होतं पुढेही देखील केलं. केवळ मृत्यूपत्रात देखील आपल्या ह्या गणेशोत्सवावरच साजरा व्हावा असाही उल्लेख केला. त्यामुळं भाऊसाहेब रंगारी यांचा हा जो काही योगदान आहे, मग तो ते का नाकारलं जातं काही कळत नाही. लोकमान्य टिळकांनी सुद्धा या गणेशोत्सवाची कौतुक केलं, आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. हे सगळं असताना मग का? कारण त्यांनी जे सप्टेंबरमध्ये 26 सप्टेंबर 1893मध्ये जे लोकमान्य टिळकांनी जे लेख लिहिला केसरीमध्ये, तर याचं कौतुक केलेलं आहे. हे सगळे स्वतः लोकमान्य टिळक त्यांना उपस्थितीला बोलवण्यात आलेलं होतं आणि ते अशा पद्धतीनं ही कल्पना चांगली आहे असे देखील लोकमान्य टिळक म्हणाले. मग लोकमान्य टिळकांना श्रेय पहिल्यांदा केलं वगैरे का दिलं जात आहे याबद्दल आपण विचार करण्याची गरज आहे. मग आता वाद सुरू आहे, टिळक नव्हे भाऊसाहेब रंगारी हेच गणेश उत्सवाचे जनक असा आता भाऊसाहेब रंगारी ट्रस्टीचं मत आहे आणि त्यामुळे त्यांनी सुद्धा हायकोर्टात जाणार अशा पद्धतीची बातमी देखील दिव्य मराठीमध्ये 30/8/2029 साली छापून आली होती. एवढंच नव्हे तर भाऊसाहेब रंगारी सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक असं लोकराज्यामध्ये देखील म्हटलेलं आहे, हे लक्षात घ्या. ते सुद्धा लोकराज्य 30/8/2019 आहे. टिळक हे जनक तर सॉरी रंगारी हे जनक तर टिळक हे प्रसारक असे पद्धतीचं मत व्यक्त करण्यात आलेलं आहे.
आणि मग आता मला सांगा, एखाद्यानं आधी सार्वजनिक गणेशोत्सव सुरुवात केला, मग ते त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरुवात केला म्हणायला काय अडचण आहे? दुसरी गोष्ट, मग 1894 साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, मग त्यांचं श्रेय सुद्धा त्यांनी सुरुवात केली आपल्याला म्हणायला काय अडचण आहे? त्यांनी 1894ला सुरू केले म्हणायचं आणि 1893ला 92ला म्हणायचं. काही जणांनी 93 उल्लेख केला आहे, पण तो 92 आहे असं ट्रस्टीचं मत आहे. 1892लाच ही गणेशोत्सवाची सुरुवात झाली. भाऊसाहेब रंगारी गणेशोत्सवाची सुरुवात तेव्हा झालेली आहे असं त्यांचं मत आहे. आता राहिला प्रश्न दुसरा, अजून काही पुरावे आपल्याला या ठिकाणी मी नोंदवलेले आहेत, ते आपल्यासमोर ठेवू इच्छितो. पहिला गणेशोत्सव जसं म्हटलेलं आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र गॅजेटमध्ये देखील याचा उल्लेख आहे भाऊसाहेब रंगारीचा. दुसरी गोष्ट, हे एक एक उल्लेख फक्त आता मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. लोकमान्य टिळकांचा आणि यांचा काही तुषार कुलकर्णी यांनी एक BBC मराठीला एक लेख लिहिलेला आहे. तो 22 सप्टेंबर 2018 साली लिहिलेला आहे. अपडेट केला आहे त्यांनी 19 ऑगस्ट 2022 साली. त्यांनी आणि भाऊसाहेब रंगारी टिळकांच्या आधी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात भाऊसाहेब रंगारी यांनी केली होती असा भाऊ रंगारी गणपती ट्रस्टचा दावा असल्याचा उल्लेख केला आहे त्यांनी. अजून त्यांनी सुद्धा याच लेखामध्ये कुलकर्णींनी केलेला आहे, लक्षात ठेवा. अजून लोकमान्य टिळकांनी 1894 साली इंचूरकर वाड्यात गणेशोत्सवाला सुरुवात केली. हे लोकमान्य टिळक हे इंचूरकर वाड्यात राहत होते तेव्हा तेव्हा त्यांनी ह्या गणेशोत्सवाला वाड्यामधून सुरुवात केलेली आहे. भाऊसाहेब रंगारी यांनी 2 वर्षे आधी म्हणजेच 1892 साली सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती असे त्यांचे रंगारी यांचे वंशज संजीव जावळे सांगतात. असाही संदर्भ तुषार कुलकर्णी यांनी दिलेला आहे. आता अजून कोणते पुरावे लागतात बघा. अजून एवढे सगळे पुरावे जर दिलेले आहेत, पुन्हा आता दुसरा एक पुरावा मी आपल्यासमोर ठेवतो. महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केलेल्या स्वातंत्र्य सैनिक चरित्र कोशात भाऊसाहेब रंगारी यांचा समावेश आहे आणि या कोशात देखील रंगारी यांनी 1892 साली सार्वजनिक गणपती उत्सव सुरू करण्याचे कार्य केले अशी नोंद आहे. आता महाराष्ट्र सरकार म्हणते, तज्ज्ञ व्यक्ती म्हणायला लागले. आता काय अडचण आहे यांना श्रेय देण्याला? हा एक संदर्भ आहे. महाराष्ट्राचे गॅजेट आहे. 26 सप्टेंबर 1893 साली लेख जो लिहिलेला आहे केसरीमध्ये लोकमान्य टिळकांचा उल्लेख मी सांगितला. त्यांनी या गणेशोत्सवाचं कौतुक केले, चांगली कल्पना आहे असं सांगितलंय. त्याचबरोबर ते स्वतः त्यांनी बोलवल्यानंतर त्या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक याच्यामध्ये गेले. एवढंच नव्हे तर अजून सांगलं, भाऊसाहेब रंगारी यांच्या जो हे ट्रस्ट आहे, त्या हे गणेशोत्सव आजही सुरू ठेवले त्यांनी, त्या ट्रस्टचे ट्रस्टी असावेत, विश्वस्त असावेत म्हणून भाऊसाहेब रंगारी स्वतः त्यांनी मृत्यूपत्रात उल्लेख याचे संदर्भ आहेत. तर हे सगळं असताना मग का असा पद्धतीनं सुरुवात केले ते. आणि मग अनेक ठिकाणी 1884 साली लोकमान्य टिळकांनी इंचुरकर वाड्यातून गणेश उत्सवाची सुरुवात केली असं सांगण्यात आलेलं आहे. त्यांना विनाकारण हा वाद न घालता आपण महाराष्ट्र सरकारचं ऐकावं, लोकमान्य टिळकांचं ऐकावं, त्यांच्या कुटुंबियाचं ऐकावं, ट्रस्टचं ऐकावं, या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं आता गरजेचं झालेलं आहे. म्हणून आता याच्यात वाद असायचं काही कारण नाही. इतकं सगळं सोन्यासारखं पारदर्शक, सोन्यासारखं पुरावे असताना आणि इतकं पारदर्शक असताना भाऊसाहेब रंगारी यांना लोकमान्य टिळकांच्या आधी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. त्यांनी स्वतः मूर्ती तयार केली, सगळे कार्यक्रम घेतले, लोकमान्य टिळकांना बोलावलं, तिथं या सगळ्या गोष्टी. आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला सांगतो, लोकांची गर्दी व्हावी म्हणून वेगवेगळे देखावे तिथं तयार केले. एवढंच नव्हे तर दोन बछडे, छोटे पिल्ले वाघाचे तिथं आणून ठेवलेले होते त्यांनी, असाही उल्लेख आहे, जे की लोक त्या निमित्तानं बघायला सार्वजनिक रूप यावं, तिथं कुठले विचार देत आहे. आणि मग त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा फोटो किंवा इतर क्रांतिकारकांचे फोटो ते ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, जेव्हा प्रेरणा मिळावी स्वातंत्र्याची. इतकं सगळं स्पष्ट आहे. आणि मग लोकमान्य टिळकांच्या यामुळं लोकमान्य टिळकाचं असं गणेशोत्सवामधलं योगदान कमी होते का? त्यांनी जे सुरुवात पुढं केलं 1894, तिथून त्यांचं योगदान आपण मोजायला पाहिजे ना. त्याच्या अगोदर यांचं मोजू. यांनी शेवटपर्यंत मात्र यांनी काम केलेलं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आजही ते काम चालू आहे. आणि एवढंच नव्हे तर त्या ट्रस्टींनी सांगितलेलं आहे की आम्ही केवळ गणपतीच बसवतो असं नाही, हा सार्वजनिक उत्सव साजरा करतो असं नाही, तर वेगवेगळे विधायक कार्यक्रम देखील करतो, अनेकांना आम्ही मदत करतो असे सांगितलेलं आहे. म्हणून या गणेश उत्सवाच्या संदर्भात वाद न घालता हा समोपचाराने विषय समजून घ्यावा. आणि आता ते कोणत्या विचारधारेचे होते, हा कोणत्या विचारधारेचे होते, हे आपल्याला मग ते प्रतिगामी विचारधाराचे लोकमान्य टिळक होते आणि हे नवविचाराचे होते, हे आपण नोंद आहेच आहे, ते पण आपण मान्य केलं पाहिजे. धन्यवाद.